नमस्कार मंडळी, मी धनराज बगले. विधानसभेच्या अ, निवडणुकीनंतर आज पहिल्यांदाच आपले अ, नवनिर्वाचित हॅट्रिक आमदार सुभाषबापू देशमुख आज आपल्यासोबत जुडलेले आहेत. नमस्कार बापूसाहेब.
नमस्कार. विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आज पहिल्यांदा भेटतोय, तर माझं कर्तव्य राहील की समस्त मतदारसंघातील नागरिकांनी, मतदारांनी ज्या माझ्या पाठीशी मताच्या रूपानं जो आशीर्वाद दिलेला आहे त्याबद्दल मी मतदारांचं मनापासून आभार मानतो आणि भविष्यात त्यांच्या ऋणात राहण्यासाठी नक्कीच प्रयत्नशील राहील.
जी.
आणि ज्या विश्वासानं मला आशीर्वाद दिलेला आहे त्याचा विश्वासघात होणार नाही याची सुद्धा दक्षता भविष्यात मी घेणार.
नक्कीच. अ, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समृद्ध गाव योजना काय आहे अ, हे जाणून घेणार आहोत. समृद्ध गाव योजना नेमकं काय आहे?
दोन हजार अठरा एकोणीसच्या दरम्यान सहकार मंत्री होतो मी.
हं.
चिंचणी हे आपलं पंढरपूर तालुक्यातलं पुनर्वसित गाव आहे.
बर.
त्या गावाला सहज जाण्याचा योग आला. गाव जरा बरं वाटलं, पण प्रकाश झोतात नव्हता.
हं.
मला वाटलं की जरा थोडंसं त्याला आणखीन सहकार्य करावं आणि ते गाव चांगलं होऊ शकतं अशी एक मनामध्ये भावना आली.
हं.
आणि पाच वर्षामध्ये सातत्यानं त्या गावावरती लक्ष ठेवून त्या गावाला कशा कशाची कमतरता आहे, मग त्यावेळेस मंत्री असेल, सरकारचं मदत दिली असेल, काही स्थानिक लोकांनी मदत केली, काही डी पी डी सीतून सहकार्य झालं आणि आता ते गाव एवढं चांगलं नावारूपाला आलेलं आहे.
हं.
म्हणजे सुदैवानं जिल्हा नियोजनच्या ह्याच्यात ते पर्यटन क्षेत्र म्हणून जिल्ह्यातलं एक नावारूपाला गाव यायला लागलेलं आहे. आणि हे माझ्या दृष्टीने एक प्रयोग झाला.
हं.
आणि मला असं वाटतं की त्या गावामध्ये ज्यावेळेस मी पाहत होतो, शंभर टक्के लोक जे राहत होते ते बाहेर कुठंतरी कामाला जात होते, रूम म्हणजे मजुरीने बाहेर कुठेतरी जात होते.
हं.
आणि ज्यावेळेस हे पूर्णत्वास आलं का त्यावेळेसपासून त्या गावातला एकही मनुष्य किंवा महिला बाहेर कुठं कामाला जात नाही.
बर.
आणि मग मला असं वाटलं की जर हे मॉडेल आपल्याला चांगलं झालं आहे, हा प्रयोग आपला सक्सेस झालेला आहे, गावातला तरुण, गावातली महिला, गावातला नागरिक
हं.
आपलं पोटाच्या खळगं भरण्यासाठी बाहेरगावला जे जातो हे जर गावात होतं मॉडेल झालं तर मला असं वाटतं याच धर्तीवरती पुढील पाच वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त गावं हे समृद्ध कसे होतील त्याचा मी प्रयत्न करायला लागलेलो आहे.
हं. हं.
अनेक सरपंचाला भेटलोय, अनेक गावाला भेटी दिलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं काही गावं काही सरपंच पुढं येत आहेत.
हं.
आपल्याही माध्यमातून माझं विनंती आहे, अशा ज्या गावांना वाटतं की आपलेसुद्धा गाव नावारूपाला यावं, आपल्याही गावाचं काहीतरी नावलौकिक व्हावं, तर अशा गावातील सरपंच असतील, गावातील प्रमुख मान्यवर असतील, ह्यांनी जर आम्हाला माहिती दिली तर मला असं वाटतं की पुढील काळामध्ये प्रत्येक गाव कसं समृद्ध होईल, व्यक्तिगत पातळीवरती असेल, परिवाराच्या पातळीवरती असेल किंवा गावाच सर्वांगीण विकास कसा होईल ह्या गोष्टींना आपण पुढील काळामध्ये व्हावं याच्यासाठी प्रयत्न करतो.
हं. अ, तुम्ही म्हणालात की चिंचणी गाव आता नावारूपास आलेलं आहे. नेमकं असं काय घडलं चिंचणी गावात की बाबा आता जे लोक बाहेर कामाला जायचे ते आता तिथं पूर्णपणे तिथंच अ, रोजगार घेत आहेत, पर्यटन वाढलेलं आहे, काय झालं नेमकं चिंचणी गावात?
त्या गावांनी शाळा छान केली.
हं.
दोनच वर्ग आहेत पण छान आहेत, आदर्श शाळा असल्यासारखी आहे, डिजिटल शाळा केलेली आहे.
बरं.
त्याचबरोबर सुंदर वाचनालय केले गावात. ग्रामपंचायत अधिकृत नसताना ग्रामपंचायत कार्यालय बांधलं, सुसज्ज असं ग्रामपंचायत कार्यालय बांधलं.
हं.
आणि एक दोन सूट बाहेरच्या लोकांनी त्या ठिकाणी यावेत, ग्रामपंचायतसाठी भेटीला किंवा गावात आले तर यावं.
हं. रूम्स.
सर्वात महत्त्वाचं रोजगार निर्मितीसाठी जे केलेलं आहे ते सर्व महिलांनी मिळून एक सहकारी संस्था काढली
हं. हं.
आणि त्या सहकारी संस्थेतून एक हॉटेल सुरू केलेलं आहे
गावामध्ये.
गावामध्ये आणि त्याच्यातून मोठा रोजगार आहे.
हं.
मग लहान मुलाचे खेळणे असेल, मोठ्या प्रमाणात ऐंशी टक्के काम हे वृक्ष लागवडीचं काम आहे.
हं.
म्हणजे त्या गावामध्ये सुंदर आहे. विशेष करून दिवाळीला फटाकेसुद्धा ते वाजवत नाहीत गावात, कुठ फटाकेच वाजवायचं, कारण त्या झाडामुळं पशुपक्षी जे येत आहेत आणि मग पशुपक्षी आवाजामुळे जाऊ नये म्हणून ते फटाके वाजवत नाहीत आणि त्याच्यामुळं शांतता झालेली आहे.
हां. पर्यावरणपूरक आहे पूर्ण गाव. हं. हां, हां.
आता सुदैवानं पर्यटन विभागामध्ये समाविष्ट केल्यामुळं थोडंसं हटके जाऊन डी पी डी सीतून पैसे मिळालेले आहेत. सोलापूरचे उद्योगपती यतीन शहा साहेबांनी पण पूर्ण गावाला म्हणजे सोलर बसवून देण्याचा संकल्प केलेला आहे.
हं, हं.
कृषी पंप पंपसुद्धा सोलरवर केलेला आहे. चांगला स्विमिंग टँकसुद्धा येऊन आता होत आलेला आहे. पुरातन काळातील काही वस्तू होत्या, जसं की पाण्याचा आड आहे, जातं आहे, बैल आहेत, हे जुन्या ज्या आहेत पुरातन त्या वस्तू छोटं संग्रहालय, फार छोटं संग्रहालय आणि तिथे गेलेला माणूस किमान अर्धा दिवस तरी रमल्याशिवाय राहत नाही.
हं. हं.
आणि त्याच्यामुळे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत या लोकांच्या आल्याला पाहुणचार, त्यांचं चहापाणी, भोजन, या काळामध्ये हुरडा, असं वेगळ्या प्रकारचं करावं लागलं.
हं. हं.
पुढच्या काळात तर संकल्पना अशी आहे, त्या परिसरामध्ये एक शंभर एकरामध्ये असा पिकनिक स्पॉट करायचा की संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी लोक कशी येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय.
हं. वाह! हं.
बघू हळूहळू हळू.
एक उत्तम उदाहरण म्हणायचं, कारण की गावाजवळ ना नदी आहे ना कुठलं मंदिर आहे, तरी देखील एक गाव कशा प्रकारे एक पर्यटन होऊ शकतं हे उत्तम उदाहरण आहे चिंचणी म्हणून. आणि हे लोकसहभागाचं काम आहे. आणि या लोकसहभागामध्ये आणि तुम्ही म्हटला यतीन शाह सर वगैरे तिकडे सोलरचे वगैरे गोष्टी करतात, मग अशा अ, जे उद्योजक आहेत, दानशूर आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना आव्हान करण्यासाठी तुम्ही काय काय सांगू इच्छिता?
मला असं वाटतं की पहिल्यांदा गावातील एक त्याग करणारी, त्यागानं काम करणारी, गावासाठी काम करणारी एक समिती गठीत व्हायला पाहिजे. म्हणजे त्या प्रत्येक समितीतल्या सदस्याला वाटलं पाहिजे की माझ्या गावासाठी मला काहीतरी करायचं.
हं.
मग त्या समितीनं आपल्या गावामध्ये चांगलं काय आहे, आपल्या अडचणी काय आहेत, राज्य सरकारकडनं काय मदत घ्यावी, जिल्हा नियोजनकडनं काय मदत घ्यावी, लोकांच्याकडून काय मदत घ्यावी, ह्याचा सगळा आराखडा तयार करावा.
हं. हं, हं.
म्हणजे आमच्या गावाची गरज काय हे अगोदर काढलं पाहिजे आणि ती कोणती गरज कुणाकडून घेतली जाईल, मदत घेतली जाईल, ह्याचा एक आराखडा तयार केला पाहिजे. म्हणजे बालसंस्कार केंद्रसुद्धा चालू करावे लागणार आहे.
हं, हं.
म्हणजे बालसंस्कार केंद्र म्हणजे मुलावरती संस्कार असतील, त्या गावातलं प्राथमिक शिक्षण हे दर्जेदार व्हावं.
ह्याच्यासाठी प्रयत्न असावे. त्या गावाला पिण्याचं पाणी शुद्ध मिळण्यासाठी विद्यार्थ्याला विशेष करून शाळेमध्ये शौचालय असावे, डिजिटल शाळा असावी, मुलींसाठी मुलांसाठी शौचालयसुद्धा असणं गरजेचं आहे.
हं. हं.
आणि ह्या सगळ्या गोष्टी सुविधा, शाळेतसुद्धा पिण्याचं पाणी शुद्ध मिळालं पाहिजे. शाळा चांगल्या व्हाव्या, दर्जेदार व्हाव्या, शिक्षकांनाही वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटावं आणि विद्यार्थ्यालाही प्रसन्न वाटलं पाहिजे. शेती अधिकाधिक चांगली कशी होता येईल, विशेष करून रासायनिक शेती बंद करून कमी करून सेंद्रिय शेतीवरती कसा भर दिला जाईल ह्याचाही पुढच्या काळामध्ये त्या गावाने प्रयत्न करावा.
हं.
एक गाव एक उत्पादन असं काय करता येतं का, ह्या त्या त्या सर्व गावकऱ्यांनी ह्या समितीने आराखडा तयार केला तर चांगलं होतं आहे.
हं.
मला असं वाटतं की तरुण जी पिढी आहे, तरुण पिढीनं त्यांच्याकडचं असलेलं कौशल्य काय आहे एकमेकांनी चर्चा करावी.
बर. हं.
त्या कौशल्यातून आपल्या गावामध्ये उपलब्ध साधनसामुग्री काय आहे, त्या उपलब्ध साधनसामुग्रीचा आपल्या कौशल्याचा याच ठिकाणी गावात त्या त्या ठिकाणी रोजगार कसा वाढेल ह्याच्यासाठी आराखडा तयार करणे गरजेचं आहे.
हं.
त्याला लागणारं अर्थसहाय्य असते. गावात काही सोसायटी आहेत, सहकारी संस्था आहेत, धर्मादाय संस्था आहेत.
हं. हं.
या धर्मादाय संस्थेने जास्तीत जास्त सामाजिक काम करून, मग ते आध्यात्मिक असेल किंवा समाज उपयोगी काम असेल, आणि ह्या वित्तीय संस्था ज्या सहकारी संस्था आहेत त्यांनी ह्या तरुणाला अर्थसहाय्य करून दिलं पाहिजे.
हं.
आज गावातला पैसा शक्यतो गावात कसं वापरता येईल ह्याचंसुद्धा नियोजन केलं पाहिजे. शेतीचं उत्पादन जास्तीत जास्त वाढवून गावाला बाहेरून काय येतं, म्हणजे मी तर म्हणून गाव म्हणजे आपला देश, आयात निर्यात.
हं.
आमच्या गावाला बाहेरून काय येतं आहे म्हणजे आयात काय होती आणि आमच्या गावातून बाहेर विक्रीला काय जाते, निर्यात.
हं.
म्हणजे आमच्या गावाच्या बाहेर गेले, देशाच्या बाहेर चालले.
हं.
आणि म्हणून गावात ज्या गोष्टी बाहेरून येत आहेत त्यातल्या काही गोष्टी आमच्या गावात तयार करता येतात का, ह्याच्यावर सुद्धा अभ्यास होणं गरजेचं आहे.
काम झालं.
जसं की चिंचणीला जेवायला बाहेर जायचं, चहाला बाहेर जायचं, आल्या लोक हॉटेल टाकलं ते आणि त्यातून आता सुरू झालं.
हं. हं.
म्हणजे खाद्यपदार्थसुद्धा त्या महिला करायला देतात. मग मला असं वाटतं की आम्ही खाद्यपदार्थ आमच्या गावाला जे काही लागतं बाहेरून आणणं, रोजच्या चोवीस तासामध्ये लागणाऱ्या वस्तू त्यापैकी आम्ही गावात काय करू शकतो ह्या गोष्टी केल्या पाहिजे.
हं.
आपल्या गावाची जमीन सुपीक कशासाठी आहे, कोणत्या प्रकारची पिकं गावात येऊ शकतात ह्याचा या शेतकऱ्यांना अभ्यास करून त्याला त्याच्यावरती तंत्रज्ञानाचा मार्गदर्शन करून त्याला प्रशिक्षण देऊन मग उत्पादन कसं वाढलं पाहिजे शेती प्रक्रिया उद्योगाला जे राज्य सरकार, केंद्र सरकार मदत करतं, म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी प्रक्रिया उद्योग कसे वाढले पाहिजे शेतकऱ्यांचे, जेणेकरून शेतीत पिकवलेला माल थेट बाजारपेठेत जाण्यापेक्षा त्याच्यावर प्रोसेस जर केली तर चार पैसे शेतकऱ्याला जास्त मिळू शकतात.
हं. हं. हं.
शेतीला पूरक व्यवसाय म्हणजे पोल्ट्री असेल, शेळीपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, असे शेतीपूरक व्यवसाय करून आम्हाला जे रासायनिक खत आज बाहेरून आणावं लागतो त्या शेतीपूरक व्यवसाय पोल्ट्रीमुळं, पशुपालन केल्यामुळं, शेळ्या पाळल्यामुळं हा रासायनिक खत कमी आणून हा सेंद्रिय खत वाढवू शकतो.
हं.
ह्याच्यामुळे जमिनीचाही पोत चांगला सुधारू शकतो आणि माणसालासुद्धा खाद्य म्हणजे अन्नधान्य चांगलं सेंद्रिय ह्याचं मिळू शकतं. ह्याच्यामुळे जमिनीचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि माणसाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी हे सुद्धा त्याला मार्गदर्शन करायची गरज आहे.
हं.
त्यांना पिकवलेल्या मालाला विक्रीची व्यवस्था करणं अत्यंत गरजेचं आहे. प्रक्रिया उद्योग करून काही वस्तू तयार केल्या, शेतीपूरक व्यवसाय करून काय दूध असेल, अंडी असतील, शेळी असेल, ह्याची विक्रीची व्यवस्था किंबहुना महिला बचत गटाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात महिला छोटे छोटे उत्पादन करू शकतात.
हं.
ह्या सगळ्याला एकत्रितरित्या बाजारपेठ कशी उभा करता येईल, म्हणजे आपण त्याला तुमच्या भाषेत म्हणलं तर कॉमन मार्केट प्लेस कसं करता येईल, एक पाच सहा गावामध्ये पहिल्यांदा, नंतरच्या म्हणजे काळामध्ये हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत.
हं.
आणि ह्याच्यावरती आध्यात्मिक संस्कार, म्हणजे भगवंताची कृपा सगळ्यावरच आहे आणि मग भगवंताची कृपा वाढण्यासाठी आध्यात्मिक क्षेत्र कसं वाढवता येईल हे बघितलं पाहिजे. आणि हे करत असताना हळूहळू हळू आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे शास्त्रज्ञ सांगतात की भूभागावरती किमान तीस टक्के वृक्ष लागवड पाहिजे आहे.
हं.
आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये केवळ दोन ते तीन टक्के चार टक्के वृक्ष लागवड आहे असं आणि तज्ज्ञांचं मत आहे.
हं.
आणि म्हणून आम्ही जास्तीत जास्त तापमान इथं आहे, म्हणजे ह्या तापमानात आपण जगतोय, आम्हाला शुद्ध हवा मिळत नाही, प्रदूषण मोठ्या प्रमाणात होते.
हं.
आणि मग हळूहळू करत असताना वृक्ष लागवड कशा मोठ्या प्रमाणात करता येईल, प्रत्येक गावात वृक्ष लागवड कशी करता येईल आणि जास्तीत जास्त म्हणजे शास्त्रज्ञांनी जे सांगितलेलं आहे या भूभागावरती तीस टक्के वृक्ष लागवड अपेक्षित आहे, तेवढी जास्तीत जास्त वृक्ष लागवड करून मग ती फळाची असेल किंवा सावलीची असेल किंवा हवा म्हणजे शुद्ध हवा देणारी सुद्धा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारची शोभिवंत झाडंसुद्धा ह्याच्यामध्ये लावणं गरजेचं मला वाटतं. आणि मग हे सर्व एकत्र आल्यानंतर गावं समृद्ध व्हायला काय उशीर लागेल असं वाटत.
नक्कीच. नक्कीच होतील. आणि सोलापूर सोशल फाउंडेशन असू दे अथवा तुमच्यामार्फत अनेक गावं, तुम्ही चिंचणीचं उदाहरण दिलात, तर भविष्यात असे कोणते गावं आहेत का जे वैशिष्ट्यपूर्ण तुम्ही लक्ष देऊन काम करताय, असे कोणते गावं आहेत?
अशी आत्ता समोर तर खूप येत आहेत.
हं.
आता पंढरपूरला सरकोळी आहे,
बर.
मंदिर आहे, दोन्ही बाजूला नदी आहे, खूप दूर आहे नदी आणि विशेष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस त्या नदीला पाणी आहे आणि भरपूर आहे.
बर. हं.
मग आम्ही तिथं बोटिंग का करायचं नाही? मंदिर आहे तिथं, मग तिथली गरज काय, म्हणजे साधनसामुग्री काय, ह्याचा पुरेपूर वापर केला पाहिजे.
चांगलं पर्यटन. हं. हं. हं.
मंगळवेढा तालुक्यात भालगाव आहे, इतकं सुंदर गाव केलं आहे त्यांनी.
हं. हं.
मला असं वाटतं ते नकाशावर आलं पाहिजे, आमचं ब्रँडिंग झालं पाहिजे.
ब्रँडिंग झालं पाहिजे, मार्केटिंग झालं पाहिजे.
आज आमचं केएम आहे, कुंकवाला प्रसिद्ध आहे.
हं. बरोबर.
म्हणजे मला वाटत नाही सोलापूरचं सुद्धा कुंकू ते पुरवतात का नाही माहीत.
हं. आता केळी पण सोलापूरची म्हटलं जातं.
केळीचे कंधार गाव आहे, केळीचं उत्पादन.
हं.
आमच्या इथं बक्षी परगा आहे, बक्षी परग्याला गाजर होते, माहिती आहे तुम्हाला?
हं. बर. हं. काय
मॅक्झिमम गाजर त्या गावात तयार होते, उत्पादन होते, माहीत.
हं. सोलापूर जिल्ह्यातलं. हं.
सोलापूर जे हे तर सोलापूरच्या जवळ आहे, दहा बारा किलोमीटरमध्ये आहे.
बर. हं.
आता इथं अकोला मंद्रूप हे हुरडा तिथं तयार व्हायला लागलेलं आहे.
हं.
गेल्या अनेक वर्षापासून मी शेतकऱ्याला सांगत होतो, हुरडा विकायला शिका. आता इथं आल्यावरती मालक हुरडा विकत नाहीत ते.
हां.
म्हणजे अशी मानसिकता आहे शेतकऱ्यांची, हुरडा विकायची मानसिकता नाही.
बरोबर आहे.
तिथे शेतकरी दिलदार आहेत. असा शेतकरी असं कशाचेही पैसे, हां, एक माणुसकी किंवा एक हाऊस म्हणा, हे सगळं त्याच्यात आहे.
बोलवतात ते. हं. खावा येऊन जाऊन. हं. हं.
आणि त्याला असं कधीच वाटत नाही की आपण खायला उत्पादन केलं आहे, कोण तर खायला लागले त्याच्याकडनं पैसे घ्या.
हं.
पण काही व्यापारी मंडळ आता तयार झालेले आहे, काही शेतकरी मंडळसुद्धा झालं.
नाही.
आणि म्हणून कृषी पर्यटनसुद्धा क्षेत्र आज मी दहा बारा वर्षापासून ह्याच्यात काम करतोय.
हं.
तर सोलापूर जिल्ह्यामध्ये दहा बारा ठिकाणी कृषी पर्यटन झालेले आहेत आता. हे असं हळूहळू वेगळं धार्मिक स्थळंसुद्धा सुदैवानं सोलापूर जिल्ह्याला देवदेवतांचा, साधू संतांचा खूप मोठा आशीर्वाद आहे.
पर्यटन साखळी पण आहे तुम्ही विकसित केलेली. हं. हं.
पण आम्हाला ते आशीर्वाद घेता येईना, आमची भक्ती तेवढी वाढ नाही, म्हणून भगवंत काय साधू संत आम्हाला आशीर्वाद देत नाही. म्हणजे युगानुयुगा उभे असलेले पांडुरंग आमचे आहेत, भिवू नको तुझ्या पाठीशी सांगतायत.
स्वामी समर्थ आहेत.
ग्रामदैवत सिद्धरामेश्वर आहे, बार्शीचा भगवंत आहे, करमाळ्याची कमलादेवी आहे, मंगळवेढचा संत दामाजी आहेत, अरणचे सावतामाळे आहेत.
बरोबर.
असे संत आणि देवदेवतांचं सुद्धा आम्हाला मार्केट नाही म्हणजे करायला पाहिजे.
देवसंतांची भूमी आहे. हं.
प्रचलित काळ हे ते बघून करावंच लागणार आहे. आणि मग आम्ही कधीतरी देवाला अनेकाला म्हणलं पाहिजे, आमचे देव लोकांची इच्छा पूर्ण करत असतात. आपण जर काय अपेक्षा केली, मागितलं देवाला तर हे आम्हीच केलं पाहिजे, बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे, त्याच्यामुळं पर्यटन येतील, भाविक वाढतील.
त्याच्यामुळे धार्मिक क्षेत्रसुद्धा मोठ्या प्रमाणात देव, देश आणि धर्मासाठी आपल्याला भविष्यामध्ये काम करावं लागेल. धर्म म्हणजे आपण संकुचित राहू नका.
हं.
धर्म म्हणजे आम्ही एकच पाहतो, हिंदू आणि मुस्लिम हेच धर्म पाहतो.
हं.
धर्म म्हणजे अधर्माचा नाश नष्ट करायचा म्हणजे धर्म वाढवायचा.
बरोबर.
धर्म म्हणजे जाती किंवा ह्याच्यावर नाही म्हणत, कारण आम्ही जर असा शब्दप्रयोग केला तर लगेच ते बघा हे हिंदू धर्माचं बोलतात, तसं नाही.
हं. हं.
अधर्माचा नाश करणं म्हणजे धर्म वाढवणं, बरोबर.
अगदी.
त्याच्यामुळं अपप्रचार होणे.
अ, तुम्ही ब्रँडिंग म्हटलात, आता हुरडाचा विषय आलं, अ, केळी आपण म्हणलो, डाळी म्हणलं. तुम्ही अ, सोलापूर सोशल फाउंडेशन मार्फत फेस्ट वगैरे भरलं होता. मग अशा प्रकारे काही भविष्यात असं प्लॅन या प्रोडक्टना प्रमोट करणं, मार्केटिंग करण्यासाठी तुमच्यामार्फत कशा मदत होतील?
सोलापूर सोशल फाउंडेशनच्या मार्फत मंत्री असताना चार पाच ठिकाणी प्रदर्शन भरवण्याचं काम केलं.
हं.
आता सर्वात महत्त्वाचं आपण सोलापूर गारमेंट युनिफॉर्म गारमेंटसाठी मार्केटिंग करतो.
बरं.
सोलापूर जिल्ह्यातला आहे म्हणून मी, शहरातला आहे म्हणून मी करतो. वास्तविक ते काय माझ्या मतदारसंघ म्हणून मी कधी करत नाही.
हं.
पण ज्यावेळेस मी वस्त्रोद्योग मंत्री होतो त्यावेळेस ही मंडळी आमचा गारमेंट व्यवसाय स्थलांतर करायचा आहे अशी भावना व्यक्त करत माझ्याकडे आले होते.
हं. हं.
मी त्यांना विचारलं काय अडचण, आम्हाला गिराईक नाही म्हणून. म्हणलं गिराईक आपण मिळवून घेऊ म्हणलं, आपण ओढून आणू, आपल्या
हं. हं.
प्रदर्शन भरू म्हणलं, आपल्या युनिफॉर्म गारमेंटचे प्रदर्शन.
हं.
हे त्यांना कुठे गिराईक येत नाही म्हणलं, प्रयोग तर करू.
हं.
मी म्हणलं मी सरकार म्हणून तुम्हाला मदत करतो पहिल्यांदा प्रदर्शन.
हं.
सोलापूर बालाजी सरोवरला पहिलं प्रदर्शन भरवलं.
बरोबर. हं.
आज आठ प्रदर्शन भरवलेत. एखादा ग्राहक म्हणजे एखादा प्र म्हणजे स्टॉलधारक कधी तर गैरहजर असेल, मी आठी प्रदर्शनात स्वतः असतं.
हं.
परवा बेंगलोरला सुद्धा झालं, माननीय महामहिम राज्यपाल महोदय त्या उद्घाटनाला आले होते.
झालं. हं.
आणि आज गारमेंट व्यवसाय सोलापुरातला खूप मोठा चाललेला आहे.
हं.
परराज्यातून मागणी या लागलेली आहे, परदेशातून सुद्धा आता मागणी वाढलेली आहे.
परदेशातून सुद्धा.
आत्ता त्यांना रोजगार मोठ्या प्रमाणात तिथं किमान पाच हजार महिलांना आता ते रोजगार देऊ शकतात. बाहेरच्या कंपन्या नव्याने या लागल्या आहेत आता सोलापूरला, बाहेरच्या कंपन्या. परवा बेंगलोरचा तर अनुभव असा आला, आम्ही तिसरं काय दुसरं प्रदर्शन चेन्नईला भरायची वेळ ठरवली, ठिकाण ठरवलं स्थानिक लोकाला बरोबर, पण त्याने ऐन वेळेस आम्हाला सांगितलं येऊ नका म्हणून.
हं. हं. हं.
पण आत्ता बेंगलोरला आम्हाला मागं लागले, पुढचं प्रदर्शन बे चेन्नईला घ्या.
हं. आमच्याकडे
आता आमची ताकद वाढली, ब्रँडिंग झाले युनिफॉर्म गारमेंटचं बारा ब्रँड.
चादर. हं.
मला खात्री आहे आपण चांगलं सातत्यानं काम केलं आणि सातत्यानं लोकांना दाखवलं तर विक्री होऊ शकते, मार्केटिंग होऊ शकते असं वाटतं.
हं. Definitely sir. ही खूप मोठी चळवळ आहे समृद्ध योजना वगैरे, आणि जनसहभाग खूप महत्त्वाचा आहे याच्यामध्ये. अ, आता आपल्या सोशल मीडिया माध्यमातून जे युवक पाहत आहेत त्यांना तुम्ही विशेष करून काय सांगू इच्छिता?
मला असं वाटतं समृद्ध गाव लोकसहभागातून खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून स्थानिक गावकऱ्यांना सुद्धा या निमित्तानं माझी विनंती राहणार आहे, आपल्या गावातून शाळा शिकून कुठंतरी तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी गेलेले मान्यवर आहेत, काही उच्च पदा अधिकारीसुद्धा आहेत, उच्च पदावर काम करतायत आता सध्या, आणि काही गावातून बाहेर गेले उद्योगपतीसुद्धा आहेत.
हं. हं. हं.
मला असं वाटतं की ह्या सर्व उद्योगपतीची नावं काढावी, चांगल्या अधिकाऱ्याची नावं काढावी आणि त्यांचा जास्तीत जास्त सहभाग घेणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
म्हणजे त्यांना गावाची तळमळ आहे पण त्यांना दिसत नाही काय काम करायचं आणि कुठं पैसे दिले तर ते योग्यशीर वापर होईल का नाही ह्याची शाश्वती नसते. मला असं वाटतं त्या मान्यवराचा विश्वास संपादन करा, त्या मान्यवराला दाखवा की आपल्या गावात हे हे चालू आहे आणि तुमच्याकडनं एक दहा खोल्या, दोन खोल्या, एक खोली, एक कॉम्प्युटर घेऊ द्या.
हं. हं. हं.
पण मला खात्री आहे ही जी लोकं अधिकारी वर्ग असतील किंवा उद्योगपती असतील ते सुद्धा ह्याच्यात सहभागी घेतील आणि गावकऱ्यांचा स्वभाव असं जर झालं तर गाव शंभर टक्के मी सांगतो गावच नावारूपाला येते, त्याच्याबरोबर सोलापूर जिल्हा पहिला पाच ते दहामध्ये येऊ शकतो.
ऑटोमॅटिकली. अ, तर बापूसाहेबांनी म्हणल्याप्रमाणे युवकांनी प्राधान्याने समोर यायचं आहे. गावातील जे काही अ, आपल्या आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत त्याला आपल्याला प्रमोट करण्यासाठी एक समिती गठीत करायची आहे आणि ते जे सगळ्या गोष्टी आराखडा तयार करून त्यावरती काम करायचं आहे. आणि अशा प्रकारे समृद्ध गाव योजनेबद्दल आपण बऱ्यापैकी माहिती अ, बापूसाहेबांकडून घेतलेलं आहे.